खर तर संत महात्म्यांचं चरित्र आपण का ऐकावं, त्यांचं चरित्र आपण का वर्णन करावं? त्यांचं चरित्राचं जर वर्णन केलं, त्यांचं जर गुणगान वर्णन केलं तर नेमका आपल्याला फायदा काय? तर संत महात्म्यांचं जर चरित्राचं वर्णन केलं, त्यांचं जर गुणगानाचं वर्णन केलं, त्यांच्या नामस्मरणाचं जर आपण वर्णन केलं, त्यांच्या चरित्राचं जर आपण वर्णन केलं तर अनेक प्रकारचे फायदे आहेत. महाराज म्हणतात, त्यांचं जर आपण वर्णन केलं तर आपलं पाप जाऊ शकतं. तुका म्हणे पापे जाती संताच्या जपे. बरं, एवढंच नाही, आपल्याला जर पुण्य प्राप्त करायचं असेल, पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे. पुण्य सुद्धा आपल्याला प्राप्त होतं, पापही नष्ट होतं. नुसतं एवढंच नाही तर इतर संसारातील लोकांचं वर्णन करून करून आपल्या वाणीला जर शीन प्राप्त झाला असेल तर आपण जर संत महात्म्यांचं वर्णन केलं तर ज्ञानोबरा म्हणतात की ऐके जेथ वाचा विसवे ते साधू कथा. हा, साधू कथेचं वर्णन जर आपण केलं तर आपल्याला श्रवणालाही शांतता प्राप्त होते आणि वाचेलाही विश्रांती प्राप्त होते. अशी संत साधूंची कथा आहे. महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिमाश्रिताः भजन्तेऽनन्यमनसो ज्ञात्वा भूतादिमव्ययम्. अशा प्रकारचं संतांचं चरित्र आहे. संतांचं चरित्र आपण का वर्णन करावं? तर ज्ञानोबा असं म्हणतात की उपाय आठविला चित्ता तरी ते आपुली योग्यता, हे असे तया ते प्रशंसिता लाभुआती. त्यांना जर आपण त्यांचं स्मरण जरी केलं तरी सुद्धा आपल्याला काय लाभे? आपलीच मुक्तता, आपल्यालाच आपली मुक्त स्वरूपाची प्राप्ती होऊन जाते. तुम्ही म्हणताल, त्यांचं जर वर्णन केलं तर आपल्याला कशी काय मुक्तता प्राप्त होईल? कारण त्यांचा जो आत्मा आहे तोच आपला आत्मा आहे. कारण आत्मा हा सर्वांचा एक आहे. सर्वा घटी राम देहादिही एक. आत्मा हा एकच आहे, सर्वांचा आत्मा एकच आहे. फक्त त्यांचा मुक्त आणि आपला बद्ध का? त्यांनी त्यांच्या स्वरूपाला ओळखलं आणि आपण आपल्या स्वरूपाला ओळखलेलं नाही. आणि म्हणून जे मुक्ता ते निर्धारिता लाभे आपुलीच मुक्तता, दीपे जैसी दीपे दिसे पाहता आपुली वस्तू. भगवान ज्ञानोबा 18व्या अध्यायामध्ये वर्णन करतात की त्यांचं जसं जसं आपण चरित्र वर्णन करू, श्रवण करू, तसे तसे त्यांना जे फल प्राप्त झालं तेच फल आपल्याला प्राप्त होतं. म्हणून आपण त्यांचं वर्णन केलं पाहिजे. याच्याही पेक्षा पुढचा भाव ज्ञानोबा सांगतात की जर संत महात्म्यांचं आपण चरित्र श्रवण केलं तर सगळ्यात मोठा लाभ आपल्याला होतो, तो म्हणजे कोणता? तैसे हरपले आपण ते पावे, ते संता ते पाहता घेवसावे, म्हणून वाणावे ऐकावे तेची सदा. म्हणून सदा तेची वाणावे आणि तेची वर्णावे. संत महात्म्यांचं जीवनचरित्र सोडून, संत महात्म्यांचं गुणगान सोडून जर आपण काही वर्णन केलं किंवा दुसरं काही ऐकलं तर मग हरपले आपण ते पावे नाही. आपल्याला जर आपलं हरवलेलं आत्मस्वरूप आपल्याला प्राप्त करायचं असेल तर मग संता ते पाहता घेसावे असे तीन प्रकारचे पर्याय भगवान ज्ञानोबरायाने आपल्याला सांगितले. कारण ते जर प्राप्त झालं तर मग आणखीन दुसरं काही प्राप्त करायची गरज नाही, कारण तो सर्वात मोठा लाभ आहे. श्रीमद भगवद्गीता आपल्याला सांगते, यम लब्ध्वा च परम लाभम मन्यते नाधिकम ततः यस्मिन् स्थितो न दुःखेन गुरुनापि विचाल्यते. यम लब्ध्वा च अपरम लाभम, त्याच्यापेक्षा अपरम लाभम म्हणजे त्याच्यापेक्षा मोठा लाभ दुसरा कोणता नाही. ऐसा लाभ नाही दुजा विचारिता काही, तुकोबाराय म्हणतात. तुका म्हणे आता लाभ नाही या परता, त्याच्यापेक्षा दुसरा मोठा लाभ नाही. भगवान परमात्मा म्हणतात की एषा ब्राह्मी स्थिती पार्थ नैनाम प्राप्य विमुह्यति स्थित्वा शामंत कालेपि ब्रह्म निर्वाण मृच्छति. ते प्राप्त झाल्यानंतर दुसरं काही प्राप्त करायला शिल्लकच राहत नाही. तो लाभ म्हणजे ब्रह्मस्वरूपाची प्राप्ती आहे. आणि ते जर आपल्याला प्राप्त करायचे असेल, तीन प्रकारचे पर्याय भगवान ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्याला सांगितले. संता ते पाहता घेवसावे. संता ते पाहता, पाहता या शब्दाचा अर्थ आहे विचार करता. संतांचं जे स्वरूप आहे, संतांचं जे आचरण आहे, त्या आचरणाचा विचार करता किंवा संतांनी जे त्यांचं वाङ्मय स्वरूप म्हणजे काय ग्रंथ आहे, त्या ग्रंथाचं अध्ययन केलं, त्यांच्या ग्रंथाचा अध्ययनाचा जर आपण विचार केला, त्या ग्रंथाचा जर विचार केला तरी सुद्धा आपल्याला आपलं हरवलेलं आत्मस्वरूप प्राप्त होऊ शकतं. परंतु ते काही ग्रंथ जे आहेत त्या ग्रंथाचा विचार करणं एवढं सोपं नाही. त्यासाठी अनेक प्रकारची विद्वत्ता पाहिजे आणि तेव्हा ते आपल्याला आपलं हरवलेलं आत्मस्वरूप प्राप्त होईल. परंतु तुम्हाला जर ग्रंथाचं विचार करणं शक्य होत नसेल तर त्याच्यापेक्षा सोपा लाभ, त्याच्यापेक्षा सोपा पर्याय ज्ञानोबाराय म्हणतात की वाणावे. तुम्हाला जर त्या ग्रंथाचं अध्ययन करणं होत नसेल, अध्ययन करणं जर होत नसेल तर त्यांचं जीवनचरित्र आहे, त्या चरित्राचं वर्णन करा. त्या चरित्राचं वर्णन करा. आता वर्णन करण्यासाठी अगोदर माहिती पाहिजे. जर माहितीच नसेल तर वर्णन करू शकतो का? जर एखाद्याला कोणाविषयी बोलायचं असेल, त्याच्याविषयी त्याला माहिती असावी की नाही? जर त्याला माहिती नसेल तर तो त्याच्याविषयी काही बोलू शकत नाही. गुरुवर्य माऊली सांगत असतात की एखाद्याला जर चांगला वक्ता व्हायचा असेल तर त्यांनी अगोदर चांगला श्रोता झाला पाहिजे.
जर भरपूर काही त्यांच्याविषयी श्रवण केलं तर त्याला त्यांच्याविषयी थोडंफार काहीतरी बोलता येईल. जर त्यांनी त्यांच्याविषयी काही श्रवणच केलं नाही तर त्याला त्याविषयी काही बोलता येईल का? नाही बोलता येणार. आणि म्हणून आपल्याला जर संत महात्म्यांचं वर्णन करायचं असेल तर अगोदर संत महात्म्यांशी आपल्याला ज्ञान पाहिजे. संत महात्म्यांविषयी आपल्याला काहीतरी आपण श्रवण केलेलं पाहिजे. जर ज्ञान नसेल तर आपण समोर काही बोलू शकत नाही. एका गावामध्ये भाषणाची स्पर्धा होती. ऐकता ना तुम्ही? एका गावामध्ये भाषणाची स्पर्धा होती. आता स्पर्धा म्हणल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक येणार आणि स्पर्धा म्हणल्यानंतर कोणाचा तरी नंबर निघणारच. मग एका विद्यार्थ्याचा नंबर निघाला, सर्व बक्षीस वितरण झालं आणि संध्याकाळच्या वेळेस त्या गावाची बैठक बसली. लोक कौतुक करू लागले, काय बरं, काय भारी पोरग बोललं, काय भारी पोरग बोललं, पहिला नंबर आला, कौतुक करू लागले. पण त्या गावामध्ये एक उठला, तो म्हणे, काय त्याचं वर्णन करता, त्याच्यापेक्षा किती भारी मी बोलतो. लोक म्हणे असं ठीक आहे म्हणे, दुसऱ्या वेळेस तुझंच भाषण ठेवू म्हणे. आणि मग अशीच काहीतरी निमित्ताने त्याचा भाषणाचा योग आला. लोकांनी त्याला सांगितलं की पुढच्या अमुक अमुक दिवशी तुझं भाषण. मग तूही भाषणासाठी आला आणि आल्याच्या नंतर सर्व गाव जमलं होतं त्याचं भाषण ऐकण्यासाठी. स्टेजवरती उभा राहिला आणि त्याने लोकांकडे पाहिलं, तुझे हातपाय थरथर कापू लागले. कारण उभा राहून बोलणं सोपं असतं, एवढं सोपं नसतं. मग तो सुद्धा त्याच्या हातपाय थरथर कापू लागले, पण तो हुशार होता. तो म्हणला, आता जर आपण भेलो तर लोक म्हणते नुसते गप्पाच आणत होता, आहे का नाही? पण तो भेला नाही, त्याने डोकं चालवलं. त्याला काही काय बोलायचं हे काही माहिती नव्हतं, परंतु आता इथून कसं सुटावं म्हणून त्याने डोकं चालवलं. तो म्हणला, ऐका सर, गाव जे माझे भाषण ऐकण्यासाठी इथं जमलंय ते कशासाठी जमलंय? माझं भाषण ऐकण्यासाठी जमलंय. बरं ठीक आहे, मी तुम्हाला आता काय सांगणार आहे तुम्हाला माहिती आहे का? लोक म्हणले नाही, आम्हाला काय माहिती म्हणे तू काय सांगणार आहे. मग तो म्हणे, जी वस्तू तुम्हाला माहीतच नाही, जी गोष्ट तुम्हाला माहीतच नाही, सांगायची काय, सांगण्यात काय मजा आहे? गेला निघून. जी गोष्ट तुम्हाला माहित नाही ती सांगण्यात काय मजा आहे म्हणे, निघून गेला. लोक म्हणले, अरे हे तो भाषणाचे लय मोठ्या मोठ्या गप्पा आणू लागला, परंतु याने आपल्याला फसवलं म्हणे. आला म्हणे जे काय तुम्हाला माहित नाही ते सांगण्यात काय मजा आहे. पुन्हा दुसऱ्या दिवशी लोकांनी त्याला भाषणाचं आमंत्रण दिलं. आला, स्टेजवरती उभा राहिला, म्हणे मी तुम्हाला जे काय सांगणार आहे ते तुम्हाला काय माहिती आहे का? लोक म्हणले मागच्या वेळेस आपण नाही म्हणलो होतो आणि निघून गेला. यावेळेस जर म्हणला तुम्हाला काही माहिती आहे का, तर आपण हो म्हणायचं, हो म्हणायचं. मग तो आला, स्टेजवरती उभा राहिला, म्हणे मी तुम्हाला आता जे काही सांगणार आहे त्याचं तुम्हाला काही माहिती आहे का? लोक म्हणले आम्हाला माहिती आहे. मग तो म्हणला जी गोष्ट तुम्हाला माहिती ती सांगायची काय गरज आहे? निघून गेला.
लोकांनी विचार केला, म्हणे आता दुसऱ्या विषयाला सुट्टी नाही द्यायची. आला स्टेजवरती उभा राहिला, पण लोकांनी अगोदरच डाव आखला होता. लोक म्हणले, त्यांनी जर विचारलं की मी जे सांगणार तुम्हाला माहिती आहे का, तर अर्ध्याने म्हणायचं वा आम्हाला माहिती आहे, आणि अर्ध्याने म्हणायचं आम्हाला माहीत नाही. तो आला स्टेजवरती उभा राहिला आणि लोकांना विचारू लागला, मी तुम्हाला आता जे काही सांगणार आहे ते तुम्हाला माहिती आहे का? लोकांनी अर्ध्याने सांगितलं वा आम्हाला माहिती आहे, अर्धे म्हणले आम्हाला माहीत नाही. मग तो म्हणा, ज्यांना माहिती आहे त्यांनी, ज्यांना माहिती नाही त्यांना सांगा, इथं माझं काही काम नाही. हा? म्हणजे शेवटपर्यंत त्यांनी सांगितलं का? नाही सांगितलं. का सांगितलं? त्याला माहितीच नव्हतं ना काही, काय बोला हेच माहित नाही. आता मला सांगा, जर वर्णन करायचं असेल तर त्याला अगोदर माहित पाहिजे का नाही? वर्णन करायचं असेल तर माहिती पाहिजे. आणि म्हणून संत महात्म्यांचं जर आपल्याला वर्णन करायचं असेल तर संत महात्म्याविषयी आपल्याला अगोदर माहिती पाहिजे. आणि म्हणून वर्णन जर करायचं असेल अगोदर श्रवण केलं पाहिजे. कारण श्रवण जर केलं तरच आपल्याला त्यांचं वर्णन करता येईल. आणि मग त्यांच्या श्रवणाचे काय फायदे आहेत? तर निळोबाराय म्हणतात, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी परमार्थ पोटी दृढावे. हा, संत महात्म्यांचं जर आपण श्रवण केलं तर आपला परमार्थ दृढ होतो, दृढ. त्यांचा जसा परमार्थ दृढ झाला तसंच आपला सुद्धा परमार्थ दृढ होतो. परंतु त्यांचं आपण श्रवण केलं पाहिजे, कारण श्रवणामध्ये एवढी ताकद आहे महाराज. श्रवणाचे मिसे बैसावे येऊनी, साम्राज्य भुवनी सुखी नांदे, आहे का नाही? तैसा मनाचा मारू न करता, इंद्रिया दुःख न देता, इथं मोक्ष असे आयता श्रवणाची माझी. एवढं श्रवणाचं फळ सांगितलेलं आहे, म्हणून आपण त्यांचं श्रवण केलं पाहिजे. कारण निळा म्हणे वाढे भाव, आहे का नाही? जर त्यांचं आपण श्रवण केलं तर त्यांच्याविषयी आपला भाव दृढ होतो. आणि त्यांच्याविषयी आपण श्रवण केलं तर मगच आपल्याला काहीतरी त्यांचं वर्णन करता येईल. आणि वर्णन केलं तरच आपल्याला त्यांच्या ग्रंथाचा विचार करता येईल. आणि त्यांच्या ग्रंथाचा विचार केला तरच आपलं हरवलेलं आत्मस्वरूप आपल्याला प्राप्त होईल. म्हणजे आधी ऐकावे, मग वाणावे, मग पाहावे आणि मग पावावे, असं भगवान ज्ञानोबरांनी तीन पर्याय या ओवीमध्ये सांगितले. म्हणून आपण संतांचं जीवन चरित्राचं उच्चारण केलं पाहिजे आणि आचरणही केले पाहिजे आणि श्रवणही केलं पाहिजे.